काल रात्री जी गोळीबाराची घटना घडली आहे परवा दिवशी, त्या गोळीबाराच्या घटनेला ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं तपास केला आहे किंवा जे दाखवण्यात आलं आहे ती पूर्ण बाजू नाही आहे अशा पद्धतीचं आमचं म्हणणं आहे. तशा आशयाचं निवेदनही दिलं आहे. त्याला संदीप क्षीरसागरांची चिथावणी आहे त्या घटनेला, असं स्पष्ट मत त्याच्या मागचे कारणही सांगितले की जे मारेकरी आहेत ते संदीप क्षीरसागरांचे कार्यकर्ते आहेत. दुसरी गोष्ट, खरा चोर डाकू कोण जर असेल, खरा जर गँग वॉर चालवणारा कोण असेल या बीड शहरामध्ये, तर तो संदीप क्षीरसागर आहे. आणि हे कुठेतरी लोकांसमोर यायला पाहिजे. त्यामुळं आम्ही सगळ्यांनी एकत्र होऊन जे जे त्याच्या या खोट्या गुन्ह्यांना बळी पडलेले लोक आहोत, आम्ही येऊन हेच गाराणं आम्ही तिथं मांडलेलं आहे. त्याचा जी मस्साजोगची घटना घडली आहे ती अतिशय निषेधार्ह आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. पण त्यातील खऱ्या दोषींनाच शिक्षा व्हायला पाहिजे, मग ती फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. पण संदीप क्षीरसागर सारख्यांनी तिथं जाऊन राजकारण करण्याचा प्रयत्न केला, ह्याचे त्याचे नावं घेण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॉकलेटसारखे 307 कोण करतं, फुटाण्यासारखे 307 बीड शहरामध्ये झालेलेच आहेत. 21 तारखेला जर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये नसतो उपस्थित तर माझ्यावर, फारुख पटेलवर ॲट्रॉसिटी 307 सारखे गुन्हे दाखल झाले असते. आणि हे आता आम्ही पुराव्यानिशी दिलेलं आहे. आणि हे हल्ले करणारे कोण आहेत तर संदीप क्षीरसागरांचा भाऊ गजानन क्षीरसागर, त्याचा कार्यकर्ता गणेश जाधव, ज्याने पोलिसांचा डोळा फोडला, डोळा निकामी केला, असा व्यक्ती आमच्या घरावर हल्ला करतात. आणि अशा बीड पोलीस प्रशासनाच्या विरोधात संदीप क्षीरसागर बोलतात की बीडचा बिहार झालाय. तर खरा बीडचा बिहार गेल्या 5 वर्षामध्ये जर कोणी केला असेल तर तो संदीप क्षीरसागरांनी केला. याचे उदाहरणं अमर नाईकवाडे असतील, फारुख पटेल असतील, बाळासाहेब गुंजाळ असतील, ॲडव्होकेट राजेंद्र राऊत असतील. मग या लोकांवर खोट्या गुन्हे दाखल करायचे आणि परत मजा घेत बसायची तर आमचे राजकीय करिअर उद्ध्वस्त होतील ना या सगळ्या याच्याने. आणि ही बाजू कुठेतरी पुढे यायला पाहिजे ना. आम्हाला याचं राजकारण करायचं नाहीये, पण ज्या पद्धतीनं हे सगळं करून साळसूतपणाचा आव ज्या पद्धतीनं सजोगमध्ये संदीप क्षीरसागरांनी आणलाय, याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे की नुसतं एका समाज म्हणून नाही, अहो 18 पगड जातीला टार्गेट करणारा आमदार आहे हा. आणि खोटे ॲट्रॉसिटी दलित समाजाचे गोरगरीब कार्यकर्त्यांना वेठीस धरून त्यांना धमकावून आमच्यासारख्यांच्या विरोधामध्ये ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करायचे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. 307चे गुन्हे दाखल करायचे हे कुठे थांबलं पाहिजे. आणि धाक कोणता आहे? पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, पालिका प्रशासन असेल, यांना धाक एकच आहे की अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करेल, LAQ करेल, मी म्हणतो तसं ऐका, नाही तर तुमच्या विरोधामध्ये कारवाई करेल. याला नाहक बळी पडतायत अधिकारी लोक. आणि कुठेतरी पोलीस प्रशासनानं आता ठोस भूमिका घ्यायला पाहिजे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये नाहक विनाकारण पालकमंत्र्यांवर चिखलफेक करण्याचा प्रयत्न केला जातोय संदीप क्षीरसागरांच्या माध्यमातून. आणि संदीप क्षीरसागरांना कालच्या गुन्ह्यामध्ये त्या डोंगरेवर परिवारावर झालेल्या हल्ल्यामध्ये त्यांना त्यातला मुख्य आरोपी करा, त्यांना आणि त्यांच्या PAला, PAचा CDR जर काढला तर दिवसभरातून 100 कॉल वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामधील अधिकाऱ्यांना त्याचे कॉल गेलेले आहेत. ज्या दिवशी माझ्यावर गुन्हा दाखल होत होता त्या दिवशी तिथं येऊन एडमिट पोलीस ठाण्यामध्ये येऊन गणेश भरनाळे नावाचा PA या पोलिसांवर दबाव टाकून माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात, माझ्यावर फारुख पटेल गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत होता. एवढं या सगळा विषय आम्ही SP साहेबांच्या निदर्शनास आणून दिला आणि त्यांनी योग्य ती कारवाई करू म्हणून आम्हाला आश्वासित केलेलं आहे.